नमस्कार. आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि या घटस्थापनेच्या शुभप्रसंगी आपण आहोत IPS अधिकारी श्री कृष्ण प्रकाश साहेबांसोबत. जय हिंद सर.
जय हिंद.
आज जय नवदुर्गा.
जय नवदुर्गा.
एक फिटनेस फ्रिक अधिकारी, आयर्न मॅन म्हणून तुम्ही सुप्रसिद्ध आहातच, पण सर्वसामान्य लोकांशी एक दांडगा जनसंपर्क असलेला अधिकारी अशी देखील तुमची सकारात्मक प्रतिमा आज महाराष्ट्रात, देशामध्ये आहे. आज नवरात्री सुरुवात होतीये, तुमच्या चाहत्यांना आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला सर तुम्ही काय शुभ संदेश द्याल?
मागील 26 वर्षापासून मी घटस्थापना करतो, नवदुर्गाचे नऊ शक्तीचा आवाहन करतो आणि त्यामुळे मला सर्वांचे अनिश्चित होण्याचा अवसर मिळतो. दुर्गादेवीचे देव्या अर्थशीर्षमध्ये असा सांगितले गेलेले आहे की या देवी सर्वभूतेषु, ते कुठे आहे? सर्वभूतेषु, सर्व प्राण्यांमध्ये आहे. देवी काय आहे? जे सर्व प्राण्यांमध्ये आहे आणि वेगवेगळे भाव, रूप, शरीरचे अवयव, दिशा सगळीकडे तोच परिव्याप्त आहे. म्हणजे जे काही चराचर जगतमध्ये आपण बघतो, अनुभूती करतो किंवा अनुभूती करायला इच्छितो, ते जड चेतन चराचर जगत देवीच आहे, ज्याला सर्वव्याप्त सांगितले जातात, सर्व अनुभूत सांगितले जातात. तर यामुळे नौ दुर्गाचे जेव्हा आपण प्रार्थना करतो, हे आपल्याला रिचार्ज करण्याची प्रक्रिया आहे. वर्षभरात आपण वेगवेगळे प्रपंचामध्ये आपण संलग्न होऊन जातो आणि त्यामुळे आपलं जे व्यक्तिमत्व आहे ते खंडित होऊन जातात किंवा त्यामध्ये अनेक प्रकारचे चुकीचे विचार, अवयव प्रवेश करतात. त्याला शुद्ध करण्यासाठी आणि सिद्ध करण्यासाठी आपण नवदुर्गाची उपासना करतो. जसं प्रत्येक धर्मामध्ये असाच आहे की जेव्हा ते उपास करतात आणि आराधना करतात सर्वोच्च शक्तीची, सर्वोच्च ईश्वरची, तेव्हा त्यांना शक्ती प्राप्त होते, तेव्हा त्यांना एक नवीन जीवन प्राप्त होतात. तर यासाठी प्रथमं शैलपुत्री, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं, पंचमं स्कंदमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तम कालरात्रीति महागौरीति चाष्टमं, नवम सिद्धिदात्री नवदुर्गा प्रकीर्तिता. उक्ते नानी नामानी ब्राह्मणे महात्मना. याचा अर्थ असा होतो की प्रथम दिवस जेव्हा आपण आराधना करतो तो शैलपुत्रीची आराधना करतो, म्हणजे जड जे चराचर जगत आहे, क्षितिजल पावक गगन समीरची, त्याची आराधना करतो. पण हेच जे जड जगत आहे ते चेतनामध्ये प्रवर्तित होतात, म्हणजे द्वितीयम ब्रह्मचारिणी. हे एक स्त्रीचा विकास पण दर्शवतो की प्रथम जे स्त्री जन्म लेते किंवा कोणाचे व्यक्तित्व सुरुवातीला असतो ते अनगळ पत्थरसारखा असतो. दुसऱ्या स्थितीमध्ये ते ब्रह्मचारिणी अवस्थेमध्ये येते, कुमारी अवस्थेमध्ये येते आणि व्यक्तित्व शुद्ध होतात. आपण त्यावेळेस शिकतो, पुढील वाटचाल करतो. द्वितीयम ब्रह्मचारिणी, तृतीयम चंद्रघंटेती, तिसरी अवस्था जे तिसरी अवस्था असते त्यामध्ये आपण दृश्य आणि श्राव्य जो आपण बघतो आणि ऐकतो याची अवस्था येते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची चांगली गोष्ट आपण बघतो आणि ऐकतो, ते तृतीयम चंद्रघंटेती. कुष्मांडेती चतुर्थकम, चौथी अवस्था सृजनची अवस्था असते, जेव्हा गर्भधारण करण्याची अवस्था येते. मग कोणत्याही गोष्टीचं सृजन करायचं असेल तर त्याचं कन्सेप्च्युअलाइज करावा लागतो, त्यांचं तुम्हाला मनात किंवा शरीरात, जसं स्त्री शरीरात गर्भधारण करते तसेच आपल्या मनात गर्भधारण करावा लागतो कोणत्याही गोष्टी पूर्ण करण्यासाठी. कुष्मांडेती चतुर्थकम पंचमम स्कंद मातेती, पाचवी अवस्था असा असतो जेव्हा तुम्ही सृजन करून टाकतात, स्कंदची माता होते देवी, कल्याणमयी माता स्कंद माता होते. पंचमम स्कंद मातेती षष्ठम कात्यायनी च, षष्ठम स्थिती अशी असते जे कल्याणकारी कात्यायनी असते, जे माता पिताची पुत्री आणि पुत्र पुत्रीची माता असते, ते कल्याणकारी असते, त्यांचे विकासासाठी ते प्रयत्न करते, जे काही सृजन केलेले आहे त्यांचे विकासासाठी, त्यांचे कल्याणासाठी ते प्रयत्न करते. षष्ठम कात्यायनी तिच्या सप्तम कालरात्री, ती सप्तम अवस्था असा असतो की जेव्हा सर्व काही झाल्यानंतर चराचर जगतमध्ये जे काही क्षय होतात, मृत होतात, याच्यासाठी कालरात्रीचं निर्माण होतं. पण कालरात्रीची अवस्थापर्यंत सर्वांना अनुभूती होते, पण त्याचे वरची अवस्था जी आहे अष्टम महागौरीती, नवम सिद्धिदात्री. जेव्हा आपण हा कालरात्रीच्या प्रक्रिया पूर्ण करतो तेव्हाच महागौरीतीचे उज्ज्वल प्रज्वल स्वरूप जे आहे आपला दिग्दर्शित होतात, अवलोकित होतात आणि त्यानंतर शेवटी आमच्या व्यक्तिमत्व सिद्ध होतात. तर हे सिद्धिदात्री व्यक्तिमत्वपर्यंत पोहोचण्यासाठी, अनगड व्यक्तिमत्वापासून सिद्धिदात्री व्यक्तिमत्व पोहोचण्यासाठी हा सर्व उपासना आहे आणि शक्तीची आराधना आहे. मी संपूर्ण हिंदुस्तान, महाराष्ट्र आणि जे कोणी या शक्तीची संकल्पनावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी ही शुभेच्छा देतो की तुमच्या व्यक्तित्व तुमच्या पुरुषार्थ सिद्ध होवो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद कृष्णा सर, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. असेच आनंदी राहा.